जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपी सोबत आली आहे. श्रावण महिना चालू आहे आणि माझ्यासारख्या रोज मच्छी चिकन खाणाऱ्या माणसांना तर मच्छीची आठवणी येणारच, ऑब्व्हियस आहे. म्हणूनच आज मी मच्छी फ्राय बनवणार आहे. पण श्रावण सुरू आहे माहिती आहे मला, पण आज मी व्हेज मच्छी फ्राय बनवणार आहे, श्रावण स्पेशल. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, ही श्रावण स्पेशल व्हेज मच्छी फ्राय बनवण्यासाठी मी इथे साहित्य काय घेतलं सांगते तुम्हाला. हा पालक मी बारीक चिरून घेतलाय, एक बारीक चिरलेला कांदा, थोडीशी कांद्याची पात, कोथिंबीर आणि एक बारीक चिरलेली मिरची घेतली आहे. सगळ्यात आधी तर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. आणि आता त्याच्यामध्ये मी हे ना एक वाटी बेसन घेतलंय ते ॲड करणार आहे. बघूया, आधी थोडंसं ॲड करते, ठेवतीये बाकीचं. त्याच्यानंतर अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा धना पावडर ॲड करणार आहे मी इथे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि एक चमचा आमचा घरगुती मसाला ॲड करणार आहे. आणि आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला, थोडंसं जिरं आणि इथे मी ओवा सुद्धा ॲड करणार आहे. अगदी चिमूटभर ओवा ॲड करायचा, असं हाताने चुरून चुरून, हे बघा. आणि अगदी थोडेसे तीळ, अर्धा चमचा पकडले तरी चालतील, एवढेसे तीळ ॲड करायचे आहेत आपल्याला. आणि आपण मच्छीमध्ये कसं लिंबू पिळून ठेवतो, तर इथे आपण लिंबू तर नाही पिळू शकत, म्हणून मी इथे अर्धा चमचा चाट मसाला ॲड करते, जेणेकरून आपल्याला थोडंसं मच्छीचा फील यावा. चाट मसाला, आमचूर पावडर तुम्ही काहीही ॲड करू शकता, पण मी इथे अर्धा चमचा चाट मसाला ॲड केला आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, हे बघा. आणि आता पाणी टाकून ह्याचं ना असं मिश्रण रेडी करून घ्यायचं आहे. जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही करायचं आहे आपल्याला. तर हे आपलं व्यवस्थित मिक्स करून झालंय. आता हे ना पाणी टाकून मी हळूहळू मळून घेणार आहे. आणि खूप टेस्टी होते ही रेसिपी. मी असंच त्या दिवशी बनवलेली, म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करते. आणि श्रावण आहे तर श्रावणात मच्छी खायची इच्छा तर होणारच आपल्यासारख्या नॉनव्हेज लोकांना. हे बघा, आता ह्याच्यात ना बेसन कमी आहे, सो मी हे जे उरलेलं ना ते बेसन पण ॲड करणार आहे ह्याच्यामध्ये.
हे बघा, असं ना थोडंसं सेमी थिक कन्सिस्टन्सी ठेवायची आहे आपल्याला. अगदीच पातळ बॅटर करायचं नाहीये किंवा जास्तही घट्ट करायचं नाहीये. ह्याच्यामध्ये मला वाटतं अजून थोडंसं बेसन लागणार आहे आपल्याला, सो मी अजून अर्धी वाटी बेसन ॲड करते ह्याच्यामध्ये. तर तुम्ही साहित्य बघितलंच असेल, आपल्याला इथे ना दीड वाटी बेसन लागलंय. आत्ता बरोबर झालं. आता ह्याच्यात मी पाणी ॲड करणार नाहीये, जेमतेम आपल्याला अर्धा ग्लास पण पाणी लागलं नाही, because पालक कांद्यामध्ये ऑलरेडी पाण्याचं प्रमाण इतकं जास्त असतं की ते मीठ टाकलं की पाणी सोडतात, त्यामुळे पाणी काही जास्त लागलेलं नाहीये. तर हे आता आपलं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. हे बघा, बघू शकता सगळं असं बाजूचं घ्यायचं आहे, वेस्ट नाही झालं पाहिजे थोडं पण. आणि हे आता आपण पाच मिनटं बाजूला ठेवून देऊया, जेणेकरून सगळे मसाले मिक्स होतील. आणि तोपर्यंत तव्यामध्ये तेल तापत ठेवूया. तर मंडळी आपलं बॅटर तर रेडी आहे. आता पाच दहा मिनटं त्याला बाजूला ठेवलेलं मी. आणि इथे अशी आपली जाड प्लास्टिकची पिशवी असते ना, ती घेतली आहे मी कट करून. तर ह्या प्लास्टिकच्या पिशवीला आपल्याला अगोदर ना तेल लावायचं आहे, because आपण बेसन ॲड केलं आहे, सो त्याच्यामुळे हे चिटकणार, स्टिकी होतात. तुम्हाला पण माहिती आहे बेसनमध्ये किती स्टिकीनेस असतो. सो ह्याला आपण ना असं चारी बाजूने तेल लावून घ्यायचं आहे व्यवस्थित, जेणेकरून हे पिशवीला चिटकू नये. आणि हाताला देखील असं थोडंसं दोन्ही हाताला तेल लावून घ्यायचं आहे. आणि ह्या बॅटरचा असा एक गोळा घ्यायचा आहे आपल्याला, हे बघा असा. आणि तुम्हाला जे जितकी मोठी साईज हवी आहे त्या साईजनुसार तुम्ही करू शकता. सो ह्याच्यावर ठेवायचं आहे आपल्याला. मी लहान लहानच घेते जेणेकरून तळायला ब इझी पडतं. जितकं तुम्ही मोठा घ्याल ना तितकं आतून कच्चं राहणार. आणि इथे ह्याला असा मच्छीचा शेप देणार आहे आता मी. बघूया आपला शेप कसा येतोय. <laughs> हे बघा, छान असं करायचं आहे आपल्याला. कशी मच्छी होती आपली काय माहिती आता. हे बघा, थोडा तरी शेप आलाय मच्छीसारखा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अजून मोठी साईज करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाहीये. पण जितकं लहान ठेवाल तितकं चांगलं, because आतमधून कच्चं राहायला नको. आणि अजून मच्छी दिसत नाहीये ना, सो चाकूच्या सहाय्याने त्याला ना आतमधून कट मारून घ्यायचे, जेणेकरून आपल्या मच्छीसारखं दिसेल ते. आता बाज एक बाजूला तेल पण टाक तापलंय, तर मी हे तेलात टाकते आता. तर म्हणजे हे बघा, छान असं प्लास्टिकवरून हातावर घ्यायचं आणि त्यानंतर अलगद हाताने ह्याच्यावर टाकायचं आहे आपल्याला. आणि आता मी इथे फुल गॅस केला आहे स्टार्टिंगला जेव्हा मी टाकलं तेव्हा. आणि आता थोडंसं असं ते खालून बॉईल होत आलं ना की आपल्याला इथे गॅस मीडियम करायचा, जेणेकरून हे छान क्रिस्पी असं होईल. तर चला आता एका बाजूने आपण फ्राय होऊ देऊया. गॅस मी इथे आता बारीक ठेवतीये. तर मस्त आपली व्हेज मच्छी फ्राय एक बाजूने तर झाली आहे छानपैकी. तर तिला ट्विस्ट करूया आणि तेलाचं प्रमाण जरा जास्तच ठेवायचं इथे, जेणेकरून चिटकायला नको खाली. अरे वा मंडळी, हे बघा अप्रतिम दिसतीये. तर आता मी इथे अगेन एक ते दोन मिनिटं गॅस फुल ठेवणार आहे आणि नंतर बारीक गॅसवर दहा मिनिटं आपल्याला तेलात मस्त तळू द्यायचे, जेणेकरून छान अशी क्रिस्पी होते, नाही तर आतमधून कच्ची राहील.
तर छान अशी आपली मच्छी फ्राय रेडी आहे, तीही व्हेज मच्छी फ्राय. आणि बघू शकता कसली भन्नाट दिसतीये. तर थोडंसं आपण तेल निथळून घेऊया, ह्याच्यामध्ये तेल भरपूर आहे. आणि तुम्ही केचपसोबत खाऊ शकता, ग्रीन चटणीसोबत वगैरे. आणि हे बघा मस्त क्रिस्पी पण बरीच प्रमाणात झाली आहे. सो आता आपण बाकीचे पण असेच रेडी करून घेऊया. तर पहिले जेव्हा मी टाकलं तेव्हा तुम्हाला दाखवलं नाही ना, तर आपण असे प्लास्टिकवर थापून घेतलंय बरोबर. तर हे ना असं हातावर घ्यायचंय, अलगद हातावर आपल्याला. हे बघा असं प्लास्टिकमधलं काढून आणि हाताच्या साहाय्याने ह्याच्यात टाकायचं आहे. काळजीपूर्वक टाका, because ना हे तेल उडू पण शकतं. हे बघा अगदी सहज टाकायचं आहे. तर आपले मस्त सगळ्या व्हेज मच्छी फ्राय रेडी आहे आणि बघू शकता कसलं भारी दिसतंय राव. पण मला अजून क्रिस्पी हवं म्हणून मी बारीक गॅसवर ठेवणार आहे. आणि रियान माझा वाट बघत बसलाय कधी मम्मा मला फिश देतीये. सो हे आता आपलं होईलच. तर मी प्लास्टिकच्या पिशवीवर केलं आहे, तुम्हाला हवं असेल ना तर कॉटनचा कपडा घ्यायचा, त्याला थोडंसं ओलं करायचं आणि मग टाकायचं. आपण थालीपीठ कसं थापतो त्या टाईपमध्ये ते देखील चालेल. तर चला आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया मस्त. तर मंडळी मस्त अशी अगदी आपली झटपट होणारी श्रावण स्पेशल मच्छी फ्राय रेडी आहे. सो हॉटेलमध्ये कसं असतं तसं आपण थोडंसं गार्निशिंग करूया. खाली मी इथे ना कोबी चिरून घेतलाय, थोडंसं हॉटेल स्टाईल करूया म्हटलं आज, काहीतरी वेगळं डेकोरेशन थोडंसं. तर असं मी खाली कोबी टाकलाय आणि आता ह्याच्यावर आपण आपली मच्छी फ्राय ठेवणार आहोत. आणि आपण ह्याच्यात आता आपली मच्छी फ्राय ठेवूया. सगळ्यात आधी हा मोठा पीस ठेवूया. मस्त क्रिस्पी झाली आहे राव, हे बघा त्याच्यापेक्षा छोटा आणि ह्या त्याच्यापेक्षा पिल्लू पीस ठेवूया. अजून आपलं ना संपलेलं नाहीये गार्निशिंग, थांबा थोडंसं अजून. आणि हॉटेलमध्ये कसं असतं कांदा वगैरे सगळं असं तसं ठेवणार आहे आज मी प्रॉपर एकदम. त्याच्यानंतर कोथिंबीर वरतून आणि थोडंसं टोमॅटो कलरिंगसाठी. आणि लिंबू कसं विसरून चालेल राव, लिंबू पण ठेवूया. वाव. आणि ग्रीन चटणी. <laughs> तर मंडळी मस्त अशी आपली श्रावण स्पेशल मच्छी फ्राय रेडी आहे, ती ही व्हेज मच्छी फ्राय. तर बघूया टेस्ट कशी झाली आहे. एक मी ऑलरेडी तोडली आहे. हम्म, मस्त क्रिस्पी लागते, अजून शिजलेली पण आहे, मस्त आतून सॉफ्ट बाहेरून क्रिस्पी, मस्त लागते. महिनाभर तरी काहीतरी करून आपल्याला काढावंच लागणार आहे. सो ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.